नमस्कार, स्वागत आहे आपलं नोकरी जाहिरात कट्टा या चॅनेलमध्ये. आज पुन्हा एकदा आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन रिक्रुटमेंट. NIBM Pune अर्थात राष्ट्रीय बँक व्यवस्थापन संस्था, पुणे येथे काही पदांसाठी भरती निघालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 30/9/2025 आहे. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहूया. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पाहूया आपण कोणत्या पदांसाठी ही वेकन्सी निघालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, असोसिएट प्रोफेसर आणि असिस्टंट प्रोफेसर या दोन पोस्टसाठी ही वॅकन्सी निघालेली आहे. जॉब लोकेशन हे पुणे असणार आहे. एज लिमिट हे 55 वर्षापर्यंतचे विद्यार्थी अप्लाय करू शकतात. तर bank lending and corporate finance तसेच bank and accounting and banking and corporate laws हे स्पेशलायझेशन असणारे कॅन्डिडेट फॅकल्टीसाठी अप्लाय करू शकतात. ओके, या पोस्टसाठी काय क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे ते पाहूया आपण. तर क्वालिफिकेशन हे रिक्वायर्ड आहे PhD, fellowship from recognized university institute, publication in ABDC state journals, experience in executive training is preferable, or professional having outstanding industry experience only for law domain हे कॅन्डिडेट can apply करू शकता. म्हणजे आणि त्यांना एक्सपिरियन्स आहे at least 8 years experience of research and training experience, okay, किंवा 6 वर्षाचा एक्सपिरियन्स असावा असिस्टंट प्रोफेसरचा. तसेच at least four publication in ABDC rated equivalently, okay, असे हे क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे. आपल्या स्क्रीनवर सर्व माहिती दिसतच आहे, तुम्ही नंतर व्यवस्थित रीड करू शकता. ओके, सॅलरी आहे असिस्टंट प्रोफेसरसाठी 1,01,500 ते 2,09,085, तसेच असोसिएट प्रोफेसरसाठी 1,29,600 ते 2,83,380 रुपये. ओके, अर्ज करण्याची पद्धती ऑनलाईन आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 30 सप्टेंबर 2025 आहे. अर्ज ऑनलाईन पद्धतीने अर्ज हा www.nibmindia.org/careers या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज भरायचा आहे. नंतर भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा चॅनेल. Thank you.